नमस्कार मित्रांनो, राज्यात आता ऊस गाळपाने आता वेग घेतला असून ऊस उत्पादक प्रदेशातील बहुतांश राज्यात अनुकूल हवामानामुळे तोडणी गतीने होत असल्याचे चित्र आहे. तर साखर उत्पादनामध्ये महाराष्ट्राने आघाडी घेतलेली आहे. राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाच्या ताज्या अहवालानुसार 15 डिसेंबर अखेर महाराष्ट्रात 31.30 लाख टन साखर उत्पादन झालेले आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत ही लक्षणीय वाढ आहे. महाराष्ट्रात यंदा 190 साखर कारखाने ऊस गाळप करत आहेत. आतापर्यंत 379 लाख टनाचे ऊस गाळप झाले असून गेल्या वर्षी याच कालावधीत साखर उत्पादन केवळ 1680 लाख टन होते. म्हणजेच यंदा 14.50% ही वाढ झालेली आहे. म्हणजेच यंदा उत्पादनात 14.50 लाख टन उत्पादनात वाढ झाली आहे. कारखान्यांनी गेल्या 1.5 महिन्यात 3,67,90,000 टनाचे गाळप केलेले आहे. सद्यस्थितीत ऊस गाळपात पुणे विभाग पुढे असून त्यांनी 86,71,000 टनाचे गाळप केलेले आहे. मात्र साखर उतार्यात कोल्हापूर विभागच आघाडीवर असून सरासरी 9.75 साखर उतारा घेऊन कोल्हापूर जिल्हा ही आघाडीवर आहे. पुणे विभागात 29 साखर कारखाने आहेत. त्यांनी सर्वाधिक 86,71,000 टनाचे गाळप केलेले आहे. त्या तुलनेत कोल्हापूर विभागात 35 साखर कारखाने असूनही यंदा गाळपात मागे राहिलेला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत 15 डिसेंबर अखेर 1,62,00,000 टनाने गाळप अधिक झालेले आहे. राज्यात 91 सहकारी साखर कारखाने असून 96 खाजगी कारखाने हे गाळप करत आहेत. सरासरी उतारा हा 8.03% आहे. पण शेतकऱ्यांना अपेक्षित भाव नाही, कारण यावर्षी खरं तर 4000 रुपये भाव असायला हवा होता, मात्र 2800 ते 3500च्या आसपासच हा भाव मिळत आहे. त्यासाठीच ऊस उत्पादक शेतकरी जगवण्यासाठी साखरेच्या किमान विक्री दरात म्हणजेच MSP मध्ये प्रति किलो 31 रुपयावरून 41 रुपयापर्यंत तातडीने सुधारणा करावी अशी मागणी दिल्ली येथील राष्ट्रीय साखर कारखाना महासंघाने केंद्र सरकारकडे केली आहे. देशात ऊसाची वाढलेली FRP आणि ऊस वाहतूक खर्चात झालेली वाढ, त्यामुळे ऊस उत्पादनामध्ये खूप खर्च वाढलेला आहे. साखर उत्पादनात दिवसेंदिवस हा खर्च वाढत जात असून साखर कारखान्याचे साखर कमी भावात विकतात, त्यामुळे साखर कारखान्यावर सुद्धा ताण येऊन त्याचा परिणाम म्हणजे शेतकऱ्याच्या भावावर होतो आहे.
त्यामुळे केंद्र शासनाने MSP वाढ करावी अशीही संघाने मागणी केलेली आहे. महाराष्ट्र हा देशात जरी साखर उत्पादनात अव्वल असला तरीसुद्धा शेतकऱ्यांना मिळणारा भाव हा इतर राज्याच्या तुलनेत हा कमीच आहे. कारण गुजरातसारख्या राज्यातसुद्धा 4000च्या पुढे भाव देणारे कारखाने आहेत. त्यातल्या त्यात महाराष्ट्रात पुणे विभाग हा अव्वल आहे आणि साखरेचे जर केंद्र शासनाने MSP वाढून जर 41 केली तर मात्र पुढील वर्षी 4000च्या आसपास हा उसाला भाव असू शकतो. धन्यवाद.